अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट हा श्रावण महिना आपल्याला साजरा करायचा आहे. पंचवीस तारखेपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण बऱ्याचशा सेवा करणार आहोत आणि बऱ्याचशा ताईंनी सेवाही सुरू केलेली आहे. तर बघा, या हा जो महिना असतो तो एकदम सात्विक आणि पवित्र महिना असतो आणि मानला जातो. या महिन्यात जितक्या आपण भगवान शंकराच्या सेवा करू तितक्या सेवाही कमीच असतात. मग या महिन्यामध्ये बरेच जण नवनाथ पारायण करतात, कोणी शिवला शिवलीला अमृत पारायण करतं. तर असे बरेचसे पारायण या महिन्यात केले जातात. आता आपण आज बघणार आहोत की शिवलीला श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत पारायण कसं करायचं, त्याचे संपूर्ण अटी नियम सहित मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे जर पारायण तुम्ही केलं तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मनोकामना पूर्तीसाठी शिवांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपला आत्मा, आपलं मन शुद्धी करण्याचं काम या सेवेने होतं. जो काही आपल्याला मानसिक त्रास असतो, जो आर्थिक त्रास असतो, त्याचबरोबर आपल्या जे काही कामं अडकलेली असतात किंवा ज्या काही आपण अडचणी अडचणीमध्ये असतो त्याच्यातून मार्ग निघावा. बरेच सारे आपले कामं अडकून पडलेली असतात किंवा खूप सारा मानसिक त्रास असतो, आपल्याला काय करावं ते समजत नाही. बऱ्याच वेळेस काहीतरी अडचणी असतात. कुणाला संतान प्राप्तीसाठी अडचणी असते, कुणाला कर्जमुक्तीसाठी असते. या ऋणमुक्तीसाठून आपल्याला यातून बाहेर निघायचं असेल तर तुम्ही जर शिवलीला अमृताचं पारायण केलं तर खूप म्हणजे खूप प्रभावी हे पारायण आहे. शिवलीला अमृत पारायणाच्या प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळी फलश्रुती आहे. कर्जमुक्तीसाठी वेगळी आहे, संतानप्राप्तीसाठी आहे, ऋणमुक्तीसाठी आहे, आपल्याला लागलेले काही दोष आहेत त्याच्यासाठी आहे. प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळी फलश्रुती आहे. याचं जर तुम्ही पारायण मन मनोभावेने श्रद्धेने जर केलं तर याची फलश्रुती, याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार म्हणजे मिळणारच. आता बघा, शिवलीला अमृत याच्यामध्ये पंधरा अध्याय आहेत. जर तुम्ही दररोज दोन दोन अध्याय केले तर सात दिवसात तुमचं एक पारायण होऊन जातं. पण जर तुम्ही एक एक जर अध्याय दररोज वाचले तर तुम्हाला पंधरा दिवस लागतील. पण समजा कोणी तीन दिवसाचं करतं, पण तीन दिवसाचं पारायण करणं तितकं शक्य होत नाही, कारण या पारायणमध्ये या अध्याय याचे अध्याय थोडेसे मोठे आहेत, त्याच्यामुळे तितका वेळ जर तुम्हाला नसेल तर शक्यतो सात दिवसाचंच पारायण तुम्ही करा. शिवलीला अमृताचं सात दिवसाचं पारायणच तुम्ही करा. बघा आता हे पारायण कसं करायचं, तर बघा सर्वात आधी तुम्हाला हे पारायण करताना संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे, देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या इथे जर मंदिर असेल भगवान शंकराचं, तिथं जायचं, तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अकरा बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला व्हायचे आहेत आणि जी काही तुमची मनोकामना आहे, जी काही तुमची अडचण आहे ती महादेवांना, भगवान शंकरांना तुम्हाला सांगायची आहे आणि अकरा बेलपत्र पिंडीवर अर्पण करायचे आहेत. आणि नंतर घरी आल्यानंतर देवघरासमोर बसून पूजा सर्व काही झाल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी गणपतीची पूजा करायची आहे. नंतर महादेवाची शिव शिवपिंड जर असेल तुमच्याकडं तर त्याच्यावर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळेस मंत्र म्हणून दह्याने दुधाने तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि अकरा बेलपत्र अर्पण करायचे आहेत महादेवाच्या पिंडीवरी. नंतर ही सर्व पूजा काही झाली, वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. देवघरातसुद्धा ही तुम्ही पूजा क शिवपिंड आहे तिथेसुद्धा ही पूजा करू शकतात. तुम्हाला वेगळी पू मांडणी करायची असेल तर तुम्ही पाटावर करू शकतात. मग आता पूजा झाली, गणपतीची पूजा सर्वात आधी केली तुम्ही, नंतर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून हा मंत्र केला, म्हणला ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. मग नंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, अक्षदा घ्या, फूल घ्या, अष्टीगंध तो घ्या आणि जी काही तुमची इच्छा आहे, जी अडचण आहे ती महादेव शंकरांना, शिवांना तुम्हाला ती तुमची अडचण सांगायची आहे. यासाठी मी हे पारायण करत आहे, सात दिवसाचं पारायण करत आहे. तुम्ही जेवढ्या दिवसाचं करणार त्या दिवसाचं तुम्ही सांगायचं आहे आणि निर्विघ्नपणे माझं हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या असं तुम्हाला महादेवांना सांगायचं आहे, महादेव शंकरांना सांगायचं आहे. आणि ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण व्हावी अशी तुम्हाला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि तुमचं नाव सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती सांगायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडल्यानंतर मग तुम्हाला नवनाथ पारायणाची जी पोथी असते ती पोथी तुमच्याकडं असायलाच पाहिजे. हे पारायण सुरुवात करायच्या आधीच ती पोथी तुम्हाला आणावी लागेल. नंतर या पोथीचं अष्टीगंध लावून फूल धूप दीप लावून पूजा करायची आहे या पोथीची. आणि छोटासा चौरंग असेल, छोटासा पाट असेल, त्याच्यावर वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ही ही पोथी ठेवायची आहे. पोथी तुम्हाला मांडीवर घेऊन वाचन करायचं नाही, पठण करायचं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आसन टाकून त्याच्यावर पूजा करायची, म्हणजे तो ग्रंथ ठेवायचा आहे आणि वाचनाला सुरुवात करायची आहे. आता बघा, दररोज जर तुम्ही दोन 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 असे अध्याय जर वाचले तर तुमचं सात दिवसात पारायण एक पारायण पूर्ण होतं. मग तुम्ही जर एक एक अध्याय जर वाचले तर पंधरा दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. मग तुम्ही जर पंचवीस जुलैपासून जर हे पारायण सुरू केलं तर तुमचं या महिन्यात एक दोन पारायण होऊन जातात किंवा तीनसुद्धा पारायण तुमचे होऊन जातात. मासिक धर्म जर आला तर तुमचे चार पाच दिवस स्किप होऊन जातात. तर मग तुमचे असे जर तुम्ही दररोज दोन दोन जर पारायण केले तर तुमचे ते दोन पारायण तर शिवलीला अमृताचे दोन पारायण तर होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे. बघा, तर याच्या अटी काय, नियम काय ते सुद्धा आपण बघून घेऊया. तर बघा, तुम्हाला हे पारायण करताना कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. बघा, हे जे काही तामसी पदार्थ आहेत शक्य होईल तितकं तुम्हाला हे पदार्थ वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण तुम्हाला हे खायचा नाही. त्याचबरोबर पण पर अन्नसुद्धा तुम्हाला ग्रहण करायचं नाही. ही सेवा करत असताना पर अन्न तुम्हाला टाळायचं आहे. माहेरी गेलं, इकडं गेलं, तिकडं गेलं आणि जेवण करायचं असं अजिबात करायचं नाही. पर अन्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर जेवढे दिवस तुम्ही हे पारायण करणार आहात तेवढे दिवस ब्रह्मचर्याचं पालन हे तुम्हाला करायचं आहे. कडकडीत ब्रह्मचर्याचं पालय पालन तुम्हाला करायचं आहे अशा प्रकारे. आणि मांसाहार म्हणलं तर मांसाहार हा पूर्ण महिनाभर आपण स्किपच करायचा आहे. म्हणजे पूर्ण महिनाभर श्रावण महिना आहे, या महिन्यात मांसाहाराचं तर नावसुद्धा घेणं पाप आहे. पण जो कोणी याचं पारायण करणार आहे त्याने मांसाहार हा वर्ज्य करायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. श्रावण महिन्यात शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण जर तुम्ही केलं तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जे काही तुमच्या तुम्हाला लागलेले जे काही दोष आहेत त्या दोषातून तुमची मुक्तता होईल. जे काही कर्जबाजारी तुम्ही झाला तर त्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. संतान प्राप्तीची जर तुम्हाला हवी आहे तर संतान प्राप्तीसुद्धा होईल. जी तुमची मनोकामना आहे ती मनोकामना तुमची पूर्ण होईल. इतका हा प्रभावी शिवलीला अमृताचा ग्रंथ आहे. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या सेवा आपण करतो, पण श्रावण महिना असा एक आहे की या महिन्यात भगवान शंकरांची शिवांची सेवा करायला खूप म्हणजे खूप हा महिना पवित्र मानला जातो. तर या महिन्यात सर्व ताई आणि दादांनी आवर्जून सेवा करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना मनापासून श्री स्वामी समर्थ.